नमस्कार, Rahasya Khoj चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी बीडमध्ये जो आपल्याला दर्शन घडविणार आहे ते बीडची ग्रामदेवी देवी म्हणले जाते, तिला खंडेश्वरी देवी म्हणले जाते. आणि त्याच्याच बाजूला खंडोबाचं बी मंदिर आहे. कारण की हा इथं जत्रा भरली जाते दसऱ्यामध्ये, इथंच रावणाचं दहन बी केलं जातं ह्या एरियामध्ये. आणि खूप सुंदर मंदिर आहे, इतकं प्राचीन मंदिर आहे की कधी बनलेलं आहे, काय बनलेलं आहे काय मला तर इतकं माहिती नाही, पण खूप खूप प्राचीन आणि सुंदर मंदिर आहे. आणि इथं इतक्या प्रमाणावर जत्रा भरली जाते, इथं बसायला सोय, इथं रात पाळणे वगैरे लावले जातात. त्याच्याच पुढे हे छोटंसं जो पांढरं दिसतं ना, तिथं हनुमानचं मंदिर आहे. तर बीड जिल्ह्यात आल्यावर खंडेश्वरी ला यायचं झाल्यावर तर कोणी बी सांगू शकते खंडेश्वरीचं मंदिर कुठे आहे तर. आणि तुम्ही विश्वास बी करणार नाही तर मित्रांनो की खरोखर शक्तीचं अद्भुत इथं दर्शन. आणि ही बीडची ग्रामदेवी आहे, ग्रामदेवी म्हणजे ग्रामदेवता आणि ग्रामदेवी असतो. तरी मी तुम्हाला लावी दर्शन घडविणार आहे. आणि इथं शुक्रवार, शनिवार किंवा कोणचा बी वार असो, इथं लोक दर्शनासाठी येतात. आणि हे जो आहे त्यांच्या समोरचं आहे, म्हणजे त्यांचे भक्त होते, त्यांचं श्री काळोबा वीर धनगर समाधी आहे इथं. हे होम पेटविला जातो. आणि तुम्हाला चांगलं चांगलं Rahasya Khoj चॅनलमधून मी आपल्याला देवाचं दर्शन लावी. आता इथं गर्दी नाही आहे, पण दसऱ्यामध्ये इतकी गर्दी असती की विचारता सोय नाही, कारण की कुणाला दर्शन होतं नाही होत. त्याच्यामुळे व्हिडिओच्या माध्यमातून का होईना तुम्हाला दर्शन. आणि हे ढोल ताशा आणि खूप खूप पुरातन मंदिर आहे. पुरातन म्हणजे हे कधी झालेलं आहे? होय मामा, कधी स्थापन झालेलं हे मंदिर?
सांगता यायचं ते काळ
आणि हे इथले खंडेश्वरी महाराजाचे पुजारी असतात. तर हे कधी झालेलं आहे तुम्हाला काय कल?
लय दिवसाचंच पुन्हा पुराणं मंदिर आहे.
चारशे पाचशे वर्षाचं, हा चारशे पाचशे वर्षाच्या बी पुराण आहे.
हा वरली वर पाचशे वर्ष
पण कुणी बांधलेलं हे माहिती आहे का?
हो, कशाला ती फक्त देवी माग आलेली त्यांच्या.
त्यांची समाधी आहे श्री काळोबा वीर देवी त्यांच्या महागा आलेले म्हणतात. श्री काळोबा वीर धनगर त्याच्यामुळं आणि पण त्यांच्या मागं आल्यावर म्हणल्यावर माहिती झाल्यानंतर कुणी ना कुणी बांधलेलंच असेल ना.
हा, मग मेंढ्याचं वाडगं होतं हे.
हा, मेंढ्याचं पारडं होतं म्हणले तर त्या माहूरला जाताना त्यांना आणि बीडच्या जनतेला तर माहितीच आहे खंडेश्वरीचं मंदिर, पण जो बाहेर जिल्ह्यातले आहेत त्यांना काय माहिती.
रातोरात माहूरला जात होता आणि येत होता.
आता एकदम लावी आणि जवळून तुम्हाला इतकं जवळून दर्शन घडविणार आहे. आणि मला बी प्रचिती आलेली, ही आमची ग्रामदेवी आहे. ग्रामदेवी जो सर्व ह्याला असते, कुलदैवत असतं, कुलदेवी असती, ग्रामदेवता आणि ग्रामदेवी असती. तरी मी तिचं चरणातलं अंगावर लावतो आणि खरोखर धन्य होतं माणूस त्यांचं दर्शन घेतल्यावर. इतकं बी क्लिअर तुम्हाला जवळून आजपासून दर्शन कुणी घडविलं नसून. मी सुनील क्षीरसागर Rahasya Khoj चॅनलमध्ये तरी आपल्याला व्हिडिओ कसा वाटला, मी तुम्हाला लावी जो बाहेरचे लोक आहेत त्यांना हे दर्शन मुळातच घडत नाही, तरी मी तुम्हाला लावी दर्शन म्हणजे Rahasya Khoj चॅनलच्या माध्यमातून का होईना तुम्हाला दर्शन आणि जेव्हा बोर झाल्यावर किंवा काय झाल्यावर देवाची साधना आणि हे करणं आपलं प्रगती मार्गावर गेलो पाहिजेत आपण. मनचंगा तो काटवट में गंगा, म्हणजे मन निर्मळ असेल तर काटवटमध्ये गंगा होती, महादेवाच्या शिरामध्ये सुद्धा गंगा होती आणि विष्णूच्या चरणामधून महादेवानी भगीरथासाठी गंगा आणली होती. म्हणजे ते भक्तीचा एक मार्ग, तिला कोणी पृथ्वी तलावर आणू शकत नव्हते, पण त्या भगीरथ ज्यांनी आपल्या पूर्वजांचा उद्धार करण्यासाठी शिवशंकराला प्रसन्न करून घेऊन त्यांनी गंगा धर्तीवर आणलं. तरी चूक भूल झाली असली तर क्षमा करावे, तुम्हाला दर्शन घडावे म्हणून हे पूर्ण नजारा मी तुमच्यापाशी माझ्या तुट्या फुट्या शब्दात मांडलं. तरी मला प्रोत्साहन करण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, काय चूक भूल झाली असली तर कॉमेंट करा, माझ्याकडून काही बोलण्यात हे होत असेल तर तुम्ही मला ते मार्गदर्शन करा. कारण की माणूस विचार म्हणतात ना, संगत करे बडे की तो बढ़ता बढ़ता जाय, संगत करे गधे की तो दो दो लात खाय. आपले संगत गुण चांगले ठेवा. आणि हे नवीन वर्षामध्ये मी काढलेला व्हिडिओ टाकायला उशीर झाला असेल त्याबद्दल क्षमा करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.